मी सध्या फॅशन स्ट्रीट येथे उभा आहे आणि इथे थोड्याच वेळात दुपारी 1 वाजता महाविकास आघाडी तसेच मनसे आणि इतर अन्य पक्ष, विरोधी पक्षातील अन्य पक्ष यांचा मोर्चा सुरू होणार आहे आणि या मोर्चासाठी शिवसैनिक, मनसैनिक तसेच राष्ट्रवादी Congress पक्षाचे, Congress पक्षाचे आणि आणखीन विरोधी पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे. आणि आपल्यासोबत एक शिवसैनिक आहे जो कट्टर शिवसैनिक आहे. त्यांनी एक वेगळ्या प्रकारची त्यांची गाडी आहे, ती गाडी घेऊन आलेले आहेत. दादा, कुठून आलाय तुम्ही?
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आता मी केसनमध्ये राहतो. त्या केसनंद गावची शान.
अच्छा
माझा मुलगा आहे ते दोन मुलं आहे मला, एकाचं नाव उद्धव, एकाचं नाव राज.
अच्छा, किती वर्षापासून ही गाडी फिरवतोय?
आता 30 वर्ष झालं गाडी फिरवतो बघा.
हां
माझ्या पाय तुटलेला आहे, पायात नट बोल्ट आहे.
हां,
आणि एक बाळासाहेबांचा एक शिवसैनिक आहे. आणि बाळासाहेबाला जेव्हा भेटायला आलो तेव्हा स्वतः साहेब मातोश्रीच्या बाहेर अर्धा तास आलते आणि मला स्वतः सांगितले कशासाठी करतोय, का मी घड्याळ दाखवलं. म्हणजे रात्री 12ला उठलो ना तुम्ही दिसता म्हणून करतोय.
ओके ओके.
मला तो अजूनपर्यंत मी उद्धवसाहेबाला किंवा राजसाहेबांना लय वेळा भेटलो त्यांना, मग कधी रुपयाची मागणी केली नाही.
हां,
कुठल्या खासदार आमदाराला सुद्धा म्हणत नाही. मी स्वतः खर्च करतो, येतो बस.
कोणत्या माध्यमातून खर्च करताय?
माझं दुकान आहे घरी, किराणा दुकान आहे, रसाच्या मशनी आहे, 2 मशनी आणल्यात पोरांना, आपलं त्यातून हे करतो बस.
अच्छा, हां, Okay okay.
आणि जी बाळासाहेबाला मानणारी लोक आहे शिवसैनिक, फक्त एक शिवसैनिकांची शान राखणारा, हा दुसरा कोणी व्हायचा नाही पाहिजे असा, असे बाळासाहेब मला म्हणले ते. मी ज्या टायमाला बाळासाहेबांना भेटलो तेव्हा विचारलं, मुंबईमध्ये एक नंबर शिवसेना आहे. पहिले त्यांना विचारलं तुम्हाला बोलू का मी, म्हणजे बोल मोहन काय बोल, हां तुला काय पाहिजे, म्हणजे तुम्ही अख्खा भारत नाव केलं तर नको, पण माझ्यासारखा शिवसैनिक एखादा उभा करा शेजारी आणि ही चावी तुमच्या हाताने द्या. म्हणजे चावी घे, त्यांच्या हातातच दिली ती, तरी मला म्हणले चावी घे मोहन.
तर आपण जर पाहिलं तर हे केसनंद गावची शान असे या गाडीचं नाव आपण पाहतोय.
45-46 वर्ष झाली शिवसेनेला.
ही गाडी पूर्णपणे भगवी आहे आणि मागे Balasaheb Thackeray तसेच त्यांच्या फोटोच्या समोर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे भावी पंतप्रधान साहेबांचा आशीर्वाद, भावी मुख्यमंत्री साहेबांचा आशीर्वाद असा मागे फोटो आहे. जर आपण यांच्याकडे पाहिलं तर शर्ट भगवा आहे, टोपी भगवी आहे, मला वाटते खाली घातलेला बूटसुद्धा भगवा आहे, सॉक्ससुद्धा भगवे आहेत, पूर्णपणे भगवा. जे शिवसैनिक कट्टर शिवसैनिक असतो त्या प्रकारे हे आहे. त्यांचा मुलगा देखील इथे साईडला उभा आहे, तो देखील पूर्ण त्या प्रकारे भगवे कपडे असतील ते परिधान केलेले आहेत. तसेच गाडी पूर्णपणे भगव्या कलरची गाडी आहे आणि त्या गाडीवर Uddhav Thackeray यांच्यासोबतचे फोटो आहेत, त्यांचे मातोश्रीवरचे काही फोटो आहेत. तर हे कार्यकर्ते अतिशय उत्साहाने या मोर्चात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. या संदर्भात आपण तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहू. तुम्हाला काय वाटतं ते देखील आम्हाला नक्की कळवा आणि माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन अजय सह मी प्रणव कांबळे, मुंबई.